आज आम्ही चाळीसगाव येथील तहसीलदार यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन दिले आहे की या निवेदनात आम्ही म्हटले आहे की आज गेल्या आठ दहा महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान माननीय लोक माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते माळव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यात आला होता. तो पुतळा सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ढासळला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांचा शिवप्रेमी यांच्या मनामध्ये संताप व्यक्त झालेला आहे. या संतापामुळे आम्ही आज चाळीसगावात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निषेध व्यक्त करत आहोत आणि आम्ही आमची मागणी आम्ही तहसीलदारांकडे केलेली आहे की जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर तसेच संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरचा कायमस्वरूपी परवाना रद्द करावा, तसेच जे शासकीय अधिकारी असतील यांना बडतर्फ करावे. अशी मागणी पूर्ण न झाल्यास येणाऱ्या काळात छत्रपती शिवरायांचे मावळे कठीण आंदोलन करीत याची शासनाने दखल घ्यावी, एवढं बोलून थांबतो.
जी आपला छत्रपती आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे, या पुतळ्यात सुद्धा ह्या शासनाने भ्रष्टाचार केला, याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व जमलेलो आहोत. अहो, ज्या महाराजांचे पुतळे शंभर शंभर वर्षापासून आज उभे आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू नेहरूंनी जो पुतळा उभा केला रायगडावर, तो आज शंभर किलोमीटरच्या प्रचंड वेगाच्या वाऱ्यात सुद्धा तो आज दिमाखाने उभा आहे. इंदिरा गांधींनी उभा केलेला सुद्धा पुतळा प्रतापगडावर आज उभा आहे. आणि यांनी घाईगर्दीमध्ये एक इव्हेंट करायचा होता आम्हाला की बा आम्हाला महाराजांवर खूप प्रेम आहे, आणि यांनी पंतप्रधानाला बोलवून आणि तो पुतळा उभा केला. बरं, त्या साडेपाच कोटीचा पुतळा पोकळ पुतळा उभा करून आणि तो पुतळा परवा जमीनदोस्त झाला. तमाम शिवप्रेमींना त्याच्यामुळं ठेच पोचली. आम्ही तमाम शिवप्रेमी या शासनाचा निषेध करतो. तुम्ही एक लक्षात ठेवायचं की डाकीन सुद्धा एक घर सोडती. यांनी इतका ओरडायला सुरुवात केलेली आहे खोके सरकारनी. पन्नास खोके एकदम को ओके नाही, आता हे करोडो खोके एकदम ओके होऊन गेलेले. तर या लोकांना आता महाराज फक्त मतदानासाठी आठवतात, मतं घेताना ते म्हणतात महाराज म्हणतात, बाकी महाराजांविषयी यांना कुठलीही प्रकारची आत्मीयता नाही, निष्ठा नाही. अशा या सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज इथं जमलो आहे. आम्ही आमचं मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. एक मराठा लाख मराठा तमाम शिव बरं का तमाम शिवाजी प्रेमींतर्फे शिवप्रेमींतर्फे मी या भ्रष्टाचारी शासनाचा निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
मी या काळतोंड्या सरकारचा निषेध करतो की महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला की ही खूप दुर्दैवाची घटना आहे. यापुढे या सरकारने फक्त महाराजांच्या नावावर मतं मागावी. या सरकारने सर फक्त महाराष्ट्रीयन माणसांच्या तोंडाला फक्त काळं फासलेलं आहे. यापुढे हे पुतळा कोसळणं वगैरे हे तर चालूच राहणार आहे. इतकी संसद गळते, इतके हे करता, फक्त त्यांना एक इव्हेंटबाजी पाहिजे आणि या शासनाचा आम्ही तीव्र जाहीर निषेध करतो. माझे दोन शब्द संपव.